बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच santosh deshmukh यांच्या खून प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं होतं. santosh deshmukh यांच्या हत्येला आज एवढे महिने झाले असून सुद्धा या अमानवी कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट अजूनही तशीच आहे. या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला walmik karad, जो राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाशी संबंधित असून माजी मंत्री dhananjay munde यांचा निकटवर्गीय मानला जातो, सध्या मकोका अंतर्गत तुरुंगात आहे. पण तुरुंगात असूनही त्याची बाहेरची हवा तशीच आहे हे दाखवून देणारा प्रकार आता समोर आलाय. परळी शहरात अजित पवार गटाच्या काही कार्यकर्त्यांनी वाल्मिक प्रेमी म्हणून स्वतःची ओळख देत सार्वजनिक ठिकाणी वाढदिवसाचे बॅनर लावताना त्यावर कारागृहात असलेला आरोपी चक्क वाल्मिक कराडचा फोटो सुद्धा लावलाय. यामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात संतापाची लाट उसळली आहे. या बॅनरबाजीनं नव्या वादाला सुद्धा तोंड फुटलंय. हा सर्व प्रकार नेमका काय आहे आणि या सर्व प्रकरणावर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यात संतापाची लाट उसळली असताना या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडचा फोटो परळी शहरात झळकणाऱ्या वाढदिवसाच्या बॅनरवर झळकल्यानं नव्या वादाला आता तोंड फुटलंय. 15 जुलै रोजी माजी मंत्री व परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार dhananjay munde यांचा वाढदिवस पार पडला आणि त्या निमित्तानं परळी शहरात ठिकठिकाणी शुभेच्छांचे बॅनर लागले होते. आणि सर्वात विशेष म्हणजे या बॅनरवर हत्या प्रकरणात मकोका अंतर्गत कारागृहात असलेल्या आणि dhananjay munde यांचा निकटवर्गीय मानल्या जाणाऱ्या वाल्मिक कराडचा सुद्धा फोटो झळकताना दिसला. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात संताप व्यक्त केला जात असून लोकप्रतिनिधीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तीचा सन्मान केल्याचा आरोप सुद्धा होतोय. बीडच्या santosh deshmukh यांच्या हत्येनंतर walmik karad हे नाव प्रचंड चर्चेत आलं आणि dhananjay munde यांच्याशी त्याचे सर्व संबंध सुद्धा उघड झाले. त्यानंतर dhananjay munde यांचे कुटुंबीय आणि walmik karad यांच्यात व्यावसायिक संबंध असल्याचे पुरावे सुद्धा समोर आले. आणि या प्रकरणात dhananjay munde यांचे निकटवर्गीय वाल्मिक कराडशी किती खास कनेक्शन आहे हे सुद्धा सर्वांसमोर उघड झालं. याबाबतचे काही फोटो समोर आल्यानंतर dhananjay मुंडेंना राजीनामा द्यावा लागला होता आणि त्यांनी नैतिकता पाळत राजीनामा देत असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर एवढं होऊनही वाल्मिकला तुरुंगात VIP treatment मिळत असल्याच्या बातम्या समोर आल्या, ज्यामध्ये त्याच्या जेवणापासूनची काळजी घेतली जात असल्याची माहिती सुद्धा समोर आली होती. आता एवढं होऊनही बीड जिल्ह्यातील परळी शहरात सध्या एक वेगळीच चर्चा रंगते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी मंत्री तसेच परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार dhananjay munde यांच्या नुकत्याच पार पडलेल्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी परळी विभागात मोठ्या प्रमाणावर शुभेच्छांचे बॅनर लावले होते आणि या बॅनरवर अनेक नेत्यांचे फोटो झळकत असताना santosh deshmukh हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी walmik karad याचाही फोटो या बॅनरवर झळकल्यानं एकच खळबळ माजली आहे. santosh deshmukh हे मस्साजोग गावचे सरपंच होते आणि त्यांच्या हत्येनं संपूर्ण जिल्हा हादरला असून या प्रकरणात walmik karad हा क्रमांक 1चा आरोपी आहे. तो सध्या मकोका अंतर्गत कारागृहात आहे. असं असताना सुद्धा त्याचा फोटो सार्वजनिकरित्या झळकणाऱ्या बॅनरवर दिसणं, तेही थेट राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर, म्हणजे सामाजिक आणि राजकीय पातळीवर अत्यंत गंभीर बाब मानली जाते. विशेष म्हणजे walmik karad हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा पदाधिकारी नाहीये आणि तरीही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये त्याचा दरारा आणि प्रभाव अजूनही कायम असल्याचं चित्र या बॅनरद्वारे स्पष्ट होत आहे. एकीकडे santosh deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण अजूनही तसंच आहे. अजूनही या प्रकरणाचा निकाल काही मार्गी लागत नाहीये आणि नेहमीच तारीख पे तारीख दिली जाते. आणि दुसरीकडे जो या प्रकरणाचा मुख्य आरोपी आहे तो तुरुंगात असूनही त्याचा बाहेर बॅनरवर एटीत फोटो लावला जातो. या प्रकारामुळे अनेक सवाल इथे उपस्थित झाले. गुन्हेगारांची प्रतिमा कार्यकर्त्यांमध्ये हिरोसारखी का निर्माण होतीये? कारागृहात असलेल्या आरोपीचे फोटो असे सार्वजनिकरित्या लावणं हा कायदेशीर दृष्टिकोनातून योग्य आहे का? हे बॅनर केवळ कार्यकर्त्यांची चूक आहे की यामागे पक्षीय मौन संमती आहे? समाजमन ढवळून टाकणाऱ्या या घटनेमुळे अनेक प्रश्न इथे उपस्थित झाले. गुन्हेगारांना राजकीय वरदहस्त आहे का? आणि कितीही मोठे गुन्हे केले तर राजकीय वरदहस्तामुळेच त्या आरोपींचं कोणीही काहीही वाईट करू शकत नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.